हे बघा, इथे आहे ना मोटर चालू करून आम्ही हे सगळं ना माती सगळी पडले बघा, सगळे धुवून काढतात आहे ते बघा काका. हे बघा, इथे आम्ही धुतो 4 दिवसांनी, 8 दिवसांनी, पण इथे एकदम कोपऱ्यामध्ये आहेत ना, तिथे काय एवढं धुवत नाही आम्ही. ते कधीतरी धुतो, 8-15 दिवसांनी, महिन्यानी असं धुतो. कारण का हे ना हुंदीर बघा सर्व टीव्हीचं थर्माकोलचं काय घाण केला नाही बघा. इथे आमची चूल आहे, पानचूल. इथे पण एक चूल आहे. कधी असं कोण माझ्याकडे आलीत ना पाहुणी वगैरे, तर त्यांना चुलीवरचंच जेवण पाहिजे असतं. आणि मी पण कधीतरी ना भाकरी वगैरे इथे चुलीवरच करते. मग आम्ही ना इथे 4-4 दिवसांनी धुतो धुतो हे बघा. पण इथे एकदम अडचणीमध्ये काय आम्ही सारखं धुवत नाही. हे बघा, मग आता ना हे काका सर्व धुवून काढतात हे बघा. मोटर चालू केले आम्ही. हे धुतलेलं पाणी आहे ना, हे बघा असं सगळं जातं नालीतून. हे बघा, असं तिकडे फुलझाडांना जातं. हे बघा, इथून असं पाणी जातं या नालीतून. इथून आमच्या मोरीचं पाणी पण जातं. आणि हे बघा इथे आहे ना, हे बघा अबोली कलरची माझ्याकडे जास्वंदी आहे. हे बघा मस्त फुलं आलेत बघा. आणि गुलाबसुद्धा आहे. हे बघा गुलाब. मग इथे जातं सरला पाणी. जमीन ओली असली ना, झाडांचं मूल बरोबर पाणी खेचून घेतं. आम्ही ना कोणतंच म्हणजे पाणी असू दे काय, जरी कचरा वगैरे निघाला भाजीचा वगैरे, तरी आम्ही ना असं खाली नाही टाकत, झाडांच्या मुदातमध्ये टाकतो आणि त्याच्यावर पाणी टाकायचं, मस्त भिजून खत होतं मित्रांनो. मित्रांनो हे सांगा बघू हे काय आहे. हे बिसलरी पाण्याची बॉटल आहे, पण मी याच्यात काय भरून ठेवलं आहे माहिती आहे? गायचं गोमूत्र भरून ठेवलं आहे. काय करते मी माहिती आहे, स्प्रेची बॉटल आहे ना, त्याच्यामध्ये थोडं गोमूत्र आणि जरा जास्त पाणी असं ना मिक्स करून स्प्रेच्या बॉटलमध्ये मी या फुलझाडांवर, पालेभाजी असं कोणतं पण फळभाजी वगैरे असेल ना, त्याच्यावरती मी अशी शिंपडते, असं स्प्रे मारते, मग ना कीड पडत नाही. असं करते मी. गोमूत्र जमा करून ठेवते. आमची तर गाय आहे, तुम्हाला तर ठाऊकच आहे, मी तर दाखवते तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये. मग मी ना असं फवारा करते, जास्त गोमूत्र नाही घेत मी, नाहीतर मग ना त्याचा पाला पूर्ण ना असा जलून जातो. जलून जातं म्हणजे असं करपून जातो, एकदम सुकतो पाला, म्हणून जास्त नाही टाकायचं.
थोडंसंच घ्यायचं गोमूत्र, पण त्याच्याने ना कीड नाही पडत. मी एकदा घेवडीवरती मारलं होतं, खूप घेवडीवरती कीड पडत होती. दाखवते तुम्हाला, इकडे भरपूर घेवडी धरले. मी एकदा मारलं गोमूत्र ना, तिथपासून तिच्यावरती कीड पडायची बंद झाली. तुम्ही पण एकदा असं प्रयत्न करा. हे बघा, सर्व धुवून घेतात आहे. आतली रक्का सगळी भरून घेतली आम्ही. रक्का आम्ही ना तेंडलीला टाकतो, घेवडीला टाकतो. घेवडीला तेंडलीला ना पाणी नाही टाकलं तरी चालेल, पण रक्का अगोदर टाकायची. चहाची पात यांना ना पाणी कमी असेल तरी चालेल, पण रक्का मात्र हवी. हे बघा, सगळं चुलीच्या आतमधून पण सगळं धुवून काढतात आहे. असं आम्ही करतोच करतो 4 दिवसांनी, कारण का आपल्याला तिथे भाकरी कधी करावी लागते ना. मी तर करते कधी चुलीवरती भाकरी करते. सुकी मच्छी असेल ना, चढू बांगडा वगैरे, तर मी निकाऱ्यावरती भाजते. काय चव लागते हो मित्रांनो, मस्त. हे बघा कसं पायपानी काढतातच सर्व. आता झाडू कुठे मारत बसणार ना. हे बघा कशी घाण काढून टाकतात. हे बघा, हे बघा, इथे सुद्धा मी भिजवते. हे बघा, सगळं असं पाणी मारते. हे बघा, हे बघा, आम्ही दोघंच आहे इथे राहतो ना. माझी मुलं बाळं सर्व मुंबईला, मग आम्ही हे दोघांना सर्व करावं लागतं. मग आता काका पाणी मारतात, मी व्हिडिओ करते. <laughs> आहे की नाही मजेदार? आता हे मी जरा जरा मारते एका हाताने पाणी. हे सर्व ओलं करून ठेवते, म्हणजे माती निघून जाईल. हे बघा, आहे की नाही? हे बघा किती स्वच्छ झालं ना. गावाला जागा भरपूर असते, मग जेवढी जागा तेवढं मोठं घर बांधतात, आणि जेवढं मोठं घर मग तेवढी मोठी कामं निघतात. हे बघा, आता हे माझं जेवणाचं पाठीमागचं चुलीचं आहे ना, चुलीवर जेवण पाणी गरम करण्यासाठी जी जागा आहे ना, ही जागाच बघा किती आहे. याच्यामध्ये 2 रूम होतील मुंबईला, एवढी मोठी जागा केली आहे बघा. का माहिती आहे, माझी मुलं आलीत ना का माझी नातवंड, माझी मुलं इथे चुलीवर काय ना काय ना भाजत असतात, बटाटे म्हणा काय पण असं आणून भाजत असतात आणि इथेच बसून खातात मस्त. मी पूर्ण बघा कोबा करून घेतलेला आहे. इकडे जर आपण मुंबईसारखी जर बाई ठेवली ना, बापरे, महिन्याला ना भांडी कपडे आणि लादी पोछा करायचे 10,000 पण त्यांना पुरणार नाही, होय की नाही मित्रांनो? हे बघा काका बघा कसे सगळे साफ करतात आहेत. आम्ही नाही करणार तर कोण करणार ना मित्रांनो. हे असं पाणी जात आहे खाली आणि त्याच्या मदतीने काका सगळं माती काढून टाकतात आहे. हे बघा, मुंबईला तर नुसती भांडी घासायची ठेवली ना बाई, तर 2000 घेतील एक टाईम भांडी घासायची. आता काय कपड्यांची मशीन आले म्हटल्यानंतर कपडे धुवायला कोण ठेवत नाही. भांडी घासायचे 2000, 2500, 3000 असे घेतात. जशी माणसं असतील तशी. दोन माणसं असतील तर 2000, चार माणसं असतील तर 3000 असे घेतात. इथे कोण ठेवणार हो बाई कामाला? एवढे पैसे कोण देणार? होय की नाही? कसे वाटले व्हिडिओ बघा, आहे की नाही? मुंबईपेक्षा कोकण एकदम बेस्ट आहे की नाही? आपली जागा, आपलंच काम, कसं पाहिजे तसं आपण राहायचं, हवी तेवढी जागा वापरायची, होय की नाही? चूल पण पूर्ण धुवून काढला नाही बघा, हे बघा, आहे ना? आम्हाला असं ना साफसफाईच पाहिजे असते. आमच्या इथे एक मच्छर नाही मिळणार तुम्हाला. म्हणजे कोकणामध्ये आमच्या इथे ना कोणाकडेच मच्छर नाही मिळणार तुम्हाला. सगळ्यांच्या चुली असतात ना, मग धुरावरती मच्छर येत नाही. हे बघा, हे इथे पाणी मारतात आहे ना हे सर्व, हे असं मी पाणी जायसाठी ना आम्ही असा स्लोप केलेला आहे. मग सगळं पाणी असं जातो ना, हे बघा. मग हा पाणी ना वाया नाही जात. बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, इथे नाली केली आहे, त्या नालीतून सर्व पाणी जातं. हे बघा, आहे ना, झाडाला जातं आहे सर्व पाणी बघा. तर इथे मी सर्व झाडं लावलेत. टमाटरचं झाड बघा किती मोठं झालं आहे. असंच टमाटर कापलेलं मी बी टाकलं होतं, केवढं मोठं झाड आलं आहे बघा. पालाभाजी आहे, हे बघा, वांगी आहेत, चवलीच्या शेंगा बघा दिसतात आहे, बारीक बारीक आल्या आहेत बघा चवलीच्या शेंगा. कसं जातं झाडांना पाणी. हे पूर्ण मी पॅक नाही केला, इथे नळी ठेवली, नाली ठेवली छोटीशी असं बघा, तो पाईप लावला आहे मी. मित्रांनो, माझे व्हिडिओ आवडले असतील तर नक्की लाईक करा. हे बघा, काका कसं सर्व अंगण पाईपाने धुवून काढतात आहेत बघा. मोटर लावली आहे आणि धुवून काढतात आहे पूर्ण अंगण, कारण का इथे बाहेर सर्व माती काढलेली आहे ना बुलडोझरनी, मग ती मातीचे पाय सर्व आत येतात. हे बघा, इथे मोटर लावली आहे ना, आवाज येतोय ना तुम्हाला? पर्यामध्ये भरपूर पाणी आहे म्हटल्याच्यानंतर ना भरपूर पाणी मिळतं आम्हाला. ही माझ्या अंगणातली तुळस आहे बघा, काय मस्त भरगच्च झालेली आहे. मी छान छान तुम्हाला कोकणातले व्हिडिओ दाखवते मित्रांनो, सर्व माझ्या निसर्गाचे, माझ्या घराचे वगैरे. कसे वाटतात तुम्हाला? छान वाटतंय ना? मग आता पालखी येणार आहे मार्च महिन्यामध्ये, मग या पालखीला सर्वांनी कोकणामध्ये. कोकणाची मजा घ्या, आपल्या मित्रांना भेटा, छान वाटतं. 4 दिवस जरी आलात राहायला तरी आपल्याला असं वाटतं, बापरे 4 वर्ष आलेत मी राहायला, 4 वर्ष आलो मी गावी राहायला, असं वाटतं. जेवढी मजा घ्यायला मिळेल तेवढी मजा घ्या मित्रांनो. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या काकांसाठी नक्की लाईक करा. धन्यवाद.